आणि आज तसं संडे आहे. आता आपण मालशेतमध्ये पोहोचणार आहे फार्म हाऊसवरती. तर बघू शकता तुम्ही एवढा भारी वातावरण आहे मालशेतमध्ये. आणि आज सॅटर्डे आहे ना, उद्या संडे आहे ना, संडे असल्यामुळे भरपूर असा क्राऊड राहणारच आहे मालशेतमध्ये. आता आपण जाणार आहे फार्म हाऊसवरती, तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस. एवढ्या म्हणजे असं जंगलात ना फार्म हाऊस, पुरा डेंजर एरिया फार्म हाऊस आहे मालशेतमध्ये. फायनली पोहोचलो आपण फार्म हाऊसवरती आणि तुम्ही बघू शकता फार्म हाऊसवरती लाईट गेलेली आहे. तर कसं वरती येईल लाईट. आणि आता वरती गेल्यानंतर तुम्ही रस्ता बघितला कसा रस्ता होता, हे बघा. पोहोचलो आपण फार्म हाऊसवरती. ही गाडी आता आपल्याला जॉईन झालेली आहे, अर्धी गँग आपली आता आलेली आहे ना. तुम्ही आता फार्म हाऊस बघू शकता, एकदम भारी असा मालशेत घाटामध्येच आहे फार्म हाऊस. हा किचन आणि हॉल आहे, तिथे भरपूर जण राहू शकतात या हॉलमध्ये. तसंच ये बघा लाईट गेली आता, लसूण सोलायला काम चालले, लाईटची वाट बघता येईल तवर तवर लाईट सोलून बघ, लाईट सोलून ना येत लसूण सोलता या तुम्ही सोला लागू बघ, कांदा सोलाचो ना. आपला श्रावण आहे, आपले भाच्यांचा जरा विचार करू दे.
आपले आहेत ना इकडे थांबलेले, इकडे अजून पडलेले उघडे बाबा.
इकडे आहेत ना, आम्ही रावण नाही, आम्ही श्रावण आहे. मालशेत घाटातल्या गाड्या दिसतात, पण आता थोडा लाईट गेले म्हणून आता थोडा पुढे गेल्यावर सकाळी आपल्याला बघायला भेटेल. तर तुम्ही आतमध्ये बघू शकता. तसाच इकडे हॉल आहे. रेसिपी चालू आहे. पहिले भात घालायला लावले ना, आता चिकन कोंबडा आणले गावठी, गावठी कोंबड्याची तयारी चालू आहे. आपण तर व्हेज आहो, आपल्याला व्हेजच लागणार आहे. ही तयारी चालू आहे. तर कांदा टाकू त्याला जरा लाल करू आपण. कोंबडा कुठं तिकडे ना, गावठी कोंबडा.
लसूण, अद्रक, मिरची जाम तिखट आहे ती. धूर काढू, धूर काढेल, धूर काढेल मिरची. मसाला, मसाला आणले का आपला मसाला आहे इथं है ना.
कधीतरी तुम्ही मुलीच्या बापाला कधी रडताना बघितलंय का? कधीतरी तो आरे बाजूला कुठेतरी कोपऱ्याला जाऊन त्याचं दुःख व्यक्त करत असतो. सर्वात ओझा असतो तो म्हणजे बापाच्या खांद्यावर असतो, बरोबर ना? पण बाप कसा म्हणतो बघा, माझा बाप रडतो, माझा बाप.
मित्रांनो, आपला चिकन झालेला आहे आणि भाई खूप बघू शकताय तुम्ही हुसेन पाटील. आणि इकडे आता ही बटाटे आमची, हा आता बटा बटाटे आता आम्हाला खायची आहेत, कारण का आम्हाला श्रावण आहे, तर दोघांनाच आम्हाला. अजून काय गाजराना ना खायची, बटाटे आणि वाटाणा, वाटाणा वाटाणा.
आणि सर्वात मोठी डेंजर जोडी असते ती म्हणजे भावा बहिणीची. टॉम अँड जेरी कशी असते, टॉम अँड जेरी माहिती आहे ना? तसा पाच मिनिटाला भांडण भावा आणि बहिणीचा होतो, बरोबर ना? मला पण मुलगी आहे, एक पोरगा आहे. पाच मिनिटं जाऊन नाही देत भांडण चालू त्यांचा. आणि प्रत्येकाची घरची कहाणी. पण जेव्हा त्याची बहीण जेव्हा सासरी जात असते तेव्हा भाऊ काय म्हणतो बघा, माझा दाद्या रडतो, माझा दाद्या.
मित्रांनो, आपली रेसिपी झालेली आहे प्युअर व्हेज. आता तुम्हाला वाटेल की याला कसला उपवास श्रावण, आपल्याला ह श्रावण उपवास या वर्षी नक्कीच. आता लोकांना खरं ना वाटेल, खोटा लागतं ते बोलतात, पण आपल्याला श्रावण आहे. या जावाला आम्हीच बनवले ना हुसेन?
माहित नाही कसं होलं.
ना ना, ओके ओके, ट्राय केले मी. या जावाला. मामा तुम्ही काय खाता? मामा गावठी कोंबडा. बघ मामा कसा गावठी कोंबडा खाता. मामा आमचा उपवास आहे ना, गलत टाइम आवले ना मामी. हा आम्ही गलत टाइम आवल्या.
काम दाखवलं असतं.
आता आमचा काम गरम होता, आता काय करणार, तिकडे मजा करतात आणि आम्ही किचन मध्येच जेवायला बसल्या. चला मग जेवता या तुम्ही पण जेवायला. आणि उद्या सकाळी पण आपला ब्लॉग स्टार्ट राहणार, बघा का तुम्ही. तसंच मेन माळशेजचं तुम्हाला मी सगळे धबधबे दाखवेल, बघासारखा दृश्य बघा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये.
The next day.
तर हे गाईज, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे. आज झाली आपली सकाळ आणि आता तुम्ही बघू शकताय आपल्या आपण जिथं फार्म हाऊसला आहे त्या फार्म हाऊसच्या बाहेर व्ह्यू बघू शकताय तुम्ही. पूर्ण असं माळशेज घाटाचं पूर्ण दृश्य असं क्रॅच होत आहे, बघू शकता. निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेले हे फार्म हाऊस.
तसंच अजून पुढे देखील आहे वातावरण, तुम्हाला दाखवतो कसा दिसतो तिकडून. तसंच malshej ghat बघू शकता तुम्ही, समोरच आहे. आणि हे माळशेज घाटाचं दिसणारं दृश्य. चला मित्रांनो, आता आपण फार्म हाऊसवरनं निघतोय. आता आपण माळशेज घाटात जाऊ. फुल धमाल असेल आज संडे आणि फुल क्राऊड असणार आहे, कारण का आज सर्व धुका इथे इश्यच समजतं किती धुका आहे तो, फुल धुका. आणि डोंगर बघू शकता, फुल असं भरले आणि डोंगर ढगा ना काय. आणि waterfall ची तर कमीच नाही माळशेजमध्ये, भरपूर असे आहेत. नक्की तुम्ही देखील एन्जॉय करायला या. तुम्ही बघू शकता, व्ह्यू बघू शकता माळशेज घाटाचा. मग कधी करता प्लॅन, लवकरच प्लॅन करा. असं बघू शकता ढग खाली आले आणि ढग. फिरा फिरा, हे बघ श्रावण महिना जरी फिरायला आल्या. असं थोडा की सगळी इकडे दारूच पिली पाहिजे ना नॉनव्हेजच खायला पाहिजे. बघा निसर्गाची मजा घ्या, काही गोष्टी आपल्या जवळ आहेत तरी आपण जातो बाहेर मराला. बघा ना, आज संडे असल्यामुळे बघू शकता खालनं स्टार्ट झालेली आहे पब्लिक. खाली एक waterfall आहे, कालू waterfall ना त्या नाव, कालू waterfall आहे. एक नंबर आहे मित्रांनो. थोडासा वॉकिंग अंतरावर ते बाईक जातं, गाडी पण जातं, पण थोडा चालायला लागतं तिथनं. पण तुम्हाला माहितच असेल, एक नंबर आहे. नसेल माहित तर सर्च मारा कालू waterfall आणि एकच नंबर आहे. हा रस्ता आहे, तर इथनं येताना जरा सावकाश रस्ता पलटी करायचा, नाहीतर ऍक्सिडेंट व्हायची चान्स आहे भरपूर. का हा रोड आहे, चालू रोड आहे. बघू शकताय तुम्ही पर्यटकांनी केलेली गर्दी माळशेज घाटामध्ये. आणि आज तसं संडे आहे. बघू शकता मित्रांनो हा waterfall, आणि पहिलाच लागतो आपल्याला हा waterfall. आणि पूर्ण वरपर्यंत पब्लिक गेलेली आहे, पण जास्त रिस्क घ्यायचं नाही, कुठली दुर्घटना घटेल असं कुठला काम करायचं नाही. फुल वरपर्यंत आहे मित्रांनो. आता पाचवा waterfall मी तुम्हाला दाखवणार आहे, पाचवा. आता आपल्याला पाच waterfall भेटलेत. तसंच सहावा waterfall.
आपली अर्धी पूर्ण गँग आपली इकडे थांबलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला? हा, लय भारी वाटला.
लय भारी. आम्ही आले आता सुपी मॅगी खायला.
काय आलं?
आमच्या पोटान पिल मारले, सुपी मॅगी खायला आले.
सुकी मॅगी मामा बनवत.
मामा बनवत एक ही फोर्टी सेवन बघा आता कशी
बाबा बाबा मामा डेंजर होता ही पोरा, डेंजर. हे कसं वाटलं तुम्हाला इथं आल्यावर?
लय भारी.
हा, गलिंदर पण आहे.
कलिंगर बी आहे.
बाबा बाबा बाबा, म्हणजे झाडाला आले ना इथं. नाही तो अरे ते यात गलिंदर नाही ते. डांगोर. बाबा बाबा कसले हवा येतो बघू शकता मित्रांनो तुम्ही. वाव.
वाह क्या सीन है।
तर चला आता आपण खाली जाऊ. मस्त फोटो काढायचा असतील तर सेल्फी पॉइंट हा. आणि जर इथं ड्रोन असला ना तर आणखीन मजा येईल. पूर्ण हबालाला टेकले डोंगर, बघू शकता तुम्ही. हा ना मामाची कुठली मॅगी?
ती मॅगी, सुपी मॅगी आप भी खाओ, आपके बच्चों को भी खिलाओ.
अच्छा।
कोलसा वाली मॅगी
चाकण्याला. आणि वरती पण जाऊ आपण. वरती पण इथे एक एक दोन दोन किलोमीटर वरती धबधबे आहेत.
हो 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 भेटेल भेटेल. लय भारी लागतं गांडूल.
आ, चविष्ट आहे. चुलीवर बनवले.
कोलशावर मामाचे रशियन,
हा हा.
मामाचे रशियन कोलश्यावर गांडूल.
आणि खाली एवढा फोग आहे ना, खिडकी खोलली तर आपल्या खिडकीमध्ये येतील ते. आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. सर्व बाईक रायडर, आज संडे आहे ना त्यामुळे बाईक रायडर जास्त येतात. संडे मुळे आज भरपूर असे पर्यटक आज माळशेजमध्ये दाखल झालेले आहेत. तसंच मिनी बस असतील. वाव.
माझ्यावरती जळणारे विरोधक अपोजिट.
डझन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. दोघात दोन खंबे लोड आम्ही पळवतो भाजन. जो तालमीत घाटाच्या कुस्तीत वजन माझी लेवलला मॅच करत कुठलाच.
अरे आम्ही लोक आता आमची पाठची गाडी आहे, तर काय काय प्लॅन आमचा, क- आमची पाठीमागे गाडी आहे आर का.
सिस्टीम दाखवायची आम्हाला.
तर आता आम्ही ती सिस्टीम लावणार आहे गाडीमध्ये, या स्विफ्ट मध्ये भाई गाडी सिस्टीम बाप. आता रिएक्शन बघू आपण. एवढी पब्लिक आहे ना हिशोबाच्या बाहेर माळशेज मध्ये भरपूर पब्लिक आहे.
रवी मोरेचं काय म्हणणं ते ऐकून घ्या पहिले.
रवी, तुझं काय म्हणणं आहे पब्लिक बद्दल? काय बोलशील? पब्लिक पब्लिक वर राडा होणार, तू होणार नाही, ऐकणार नाही, ऐकणार तर राडा होणारच, तर राडा होणारच. मित्रांनो, आपल्याला कॉपीराईट लागेल, त्याच्यामुळे आपण थोडासा गाण्याचा आवाज व्हॉल्यूम वाढून तुम्हाला दाखवणार आहे. लाव,
माझ्या आईचा हात महिना देवाची कृपा, माझ्या स्वतःच्या उपकार. कधी ऑनमध्ये दिसलं तर कल्टी मार, नाही तर लफड्याची रम्मी मग शॉटला धार.
डिक्की खोलणार आहे या आणि अरे आणि आपण असा कुठला कायदा हातात नाही घेऊ, असा काम करू. तर अं, आता आपण डिक्की बंद करू आपली. तसे पुढे आहेत police ना फुकाट एक का दोनही. तर अं, खतरनाक रिएक्शनचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती आणि याच्यामध्ये तो दाखवील तुम्हाला कशात रिएक्शनचा व्हिडिओ, कडक व्हिडिओ असतील. करले ना, काढल्यात ना?
काढला.
चल पूर्ण आपल्या गाडीचा आपण स्पीकर पण बंद केलता आणि डिक्की पण लावली ना. आपली एक गाडी आहे, त्यांना पकडल्या ना आपल्या अर्ध्या गँगला. तर चला तुम्हाला दाखवतो मी. एक कनावल्या आ मग आम्ही सीट बेल्ट लावलेला भाई पहिलाच आणि आपल्या जवळ ना लावला का सीट बेल्ट ना लावला का?
सीट बेल्ट लाव.
आता मित्रांनो हे बघा, सीट बेल्ट ना लावला. जायचं ना मामा. जय maharashtra, जय maharashtra. तसेच आपले maharashtra traffic police असतील, सर्व आपल्याला सहकार्य करतच असतात. करता ना मामा? नक्कीच. जय maharashtra. तर आपले maharashtra police बोलले ना तर अं, काही घाबरायची गरज नाही. पर्यटकांना अजिबात त्रास होत नाही. तुम्ही नक्कीच माळशेजमध्ये या आणि एन्जॉय करा, पण असा कुठला गालबोट लागेल असं कुठलं प्रकरण करू नका, बरोबर ना मामा? इस मामा, आपल्या कुठला I D sir इंस्टाला काय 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 बोलले?
संजय संजय गुडे.
संजय घोडे. traffic संदर्भात एक गाणं आहे.
तर नक्कीच बघा तुम्ही.
आणि ते.
हा, आणि आम्ही पण सर्च मारूच इन्स्टाला. इन्स्टाला आहे ना? चला, जय हिंद. एक गाडी पकडलेली, तर आता आपण थांबलो आणि ते काका इंस्टाग्राम वरती देखील आहेत आणि त्यांनी traffic संबंध traffic च्या बद्दल एक व्हिडिओ टाकलेली, ती चांगलीच viral झालेली आहे. तर ती तुम्ही बघाच. तुम्हाला मगाशीच I D बोललाय. कुठला I D होता? संजय का मामा काकांचं नाव संजय गुडले असं काहीतरी नाव आहे. तो आता आपण परत बघू काय नाव आहे आणि सर्च मारू. मस्त फॅमिली विमिली घेऊन आलो ना, तर मस्त छोटासा waterfall आहे, पण भारी वाटतं. इथंच थांबाचा.
ही खरी मजा, ही बघा, ही खरी मजा दादरच्या आल्यान बघा, ही मजा बघा, ही खरी मजा.
ती कशी धमाल केली त्या पोरांनी. दादरची गँग होती त्या, डबल ग डबल रंगपंचमी केली ना. खरंच त्यांना नाचवलं आपल्या गाडीच्या ह्याच्यानी. आणि बघितलं तुम्ही किती waterfall आहेत आणि भरपूर अशी मजा येते इकडे गेल्यावरती ना. आपला ब्लॉग तुम्ही पूर्ण आनंद लुटला आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला, आता आपण ब्लॉग एंड करू. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनेलला पहिले सबस्क्राईब करा. दहावेला सांगता, सबस्क्राईब करा, लवकर आपल्याला बटन यावं दे. आणि लाईक करा, शेअर करा. चला गाईज, बाय बाय.